उन्हाळा म्हटलं की उन्हाळ कामाची खूप घाई, म्हणजे पापड्या, कुरवड्या तसेच सांडगे आणि इतर काही वाळवण्याची भरपूर कामं बायकांना असतात. आणि त्यातील एक पदार्थ म्हणजे सांडगा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण भिजवलेल्या हरभरा डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते पुढे पाहणार आहोत. भिजवलेल्या हरभरा डाळीचे सांडगे बनवण्यासाठी 1 किलो हरभरा डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित भिजल्यानंतर डाळीतील पाणी काढले आणि मिक्सरच्या भांड्यातून डाळ बारीक वाटून घेतली. प्रथम आपण सांडग्याचं पीठ कसं बनवायचं ते पाहू. सांडग्याचं पीठ तयार करण्यासाठी प्रथम पिठामध्ये 2 चमचे धना पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचे मीठ. तिखट मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतो. 30 ते 35 पाकळ्या बारीक वाटून घेतलेला लसूण, 1.5 चमचा हळद, तिखट मीठ हळद टाकून झाल्यानंतर पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आपण डाळ भिजवून घेतलेली आहे म्हणून पाणी टाकण्याची गरज नाही. म्हणून पाणी न टाकता सांडग्याचे पीठ मळून घ्यावे. सांडगे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता आपण या पिठाचे सांडगे बनवून घेऊ. सांडग्यासाठी बनवून घेतलेल्या पिठापैकी थोडंसं पीठ घ्यावे आणि अशा पद्धतीने सांडगे घालून घ्यावेत. अशा प्रकारे व्यवस्थित सर्व सांडगे बनवून घ्यावेत. पूर्ण सांडगे बनवून घेतल्यानंतर 2 ते 3 दिवस सांडगे कडक उन्हामध्ये वाळवावेत. कडक उन्हामध्ये सांडगे वाळवल्याने सांडगे वर्षभर टिकतात. जर तुम्हाला भिजवून डाळीच्या सांडगे करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनही दाबा. जर तुम्हाला भरडलेल्या हरभरा डाळीचे सांडगे बनवायचे असतील तसेच भिजवलेल्या मूग डाळीचे सांडगे बनवायचे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्या पद्धतीने सांडगे बनवा. अशा पद्धतीने बनवलेले सांडगे खाण्यासाठी खूप छान लागतात. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.